दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Rahaupdatenews.
पक्षी व प्राण्यांसाठी सातपुड्यात वॉटर होल. सध्या उन्हाळा तीव्र होऊ लागला असून उन्हाचा पारा बेचाळीस वर पोहोचला आहे. त्यामुळे सातपुड्यातील विविध भागात व रेंजमध्ये पक्षी व प्राण्यांसाठी वनविभागाच्या वतीने वॉटर होल बनवून त्यांच्यामध्ये पाण्याची व्यवस्था करण्यात येत आहे. उन्हाळ्यात उन्हाच्या तीव्रतेमुळे पाण्याचे स्रोत लुप्त होतात आणि पशुपक्षी पाण्यावि पाण्याविना कासावीस होत आहेत. त्यासाठी वैजापूर रेंजमध्ये कक्ष क्रमांक दोनशे बत्तीसमध्ये अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली असून त्याद्वारे जंगलातील पशु व पक्ष्यांसाठी पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कक्ष क्रमांक दोनशे अठ्ठावन्न मध्येही अशाच प्रकारच्या सुविधा उपलब्ध करण्याची मागणी आहे. या सोयीसाठी उपवन संरक्षक जमीर शेख, सहाय्यक उपवन संरक्षक प्रथमेश हडपे, विजापूरचे आर एफ ओ समाधान सोनवणे यांनी निर्णय घेऊन कार्यवाही करण्यात आली आहे. वैजापूर तालुका चोपडा रेंजमधील कक्ष क्रमांक दोनशे बत्तीस मधील वॉटर होलमध्ये टँकरने पाणी टाकताना कर्मचारी. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.